लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
प्रतिबंधित तंबाखू विक्रीला बंदी असताना अंबड गरवारे पॉईंट येथे MIDC पोलिसांनी एका ट्रकमधून तब्बल 15 लाखाचा गुटखा जप्त केलेला आहे. या प्रकरणी दोघांना अटक करण्यात आली आहे.
माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक, माननीय पोलीस उपायुक्त श्रीमती मोनिका राऊत मॅडम, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त श्री शेखर देशमुख साहेब यांनी अवैध धंद्यावर कारवाई करण्याबाबत वेळोवेळी सूचना दिलेल्या होत्या. आज दिनांक 29/5/2024 रोजी पहाटे महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेला सुगंधित तंबाखू हे याची वाहतूक होणार असल्याबाबतची गोपनीय माहिती पोलीस शिपाई समाधान चव्हाण यांना मिळालेली होती. सदर माहितीच्या आधारे कारवाई करण्याकामी गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार आणि पथक यांना सूचना दिलेल्या होत्या. त्यानुसार त्यांनी कारवाई करून एकूण ट्रक्स 15,12,000 रुपये किमतीचा मुद्देमाल सुगंधित तंबाखू हे हस्तगत केलेले आहे. अन्न व औषध प्रशासनाचे अधिकारी यांना माहिती देऊन त्यांच्याकरवी सदरची कारवाई करण्यात आलेली आहे.
महामार्गावरून Mumbai ला तंबाखू तसेच गुटखा घेऊन एक ट्रक जात असल्याची गोपनीय माहिती MIDC पोलिसांना मिळालेली होती. त्यानुसार पोलीस निरीक्षक मनोहर कारंडे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकानं गरवारे पॉईंट येथे बुधवारी पहाटे सापळा रचत आयशर ट्रक त्यांना तेथे सापडला. या ट्रकची तपासणी केली असता त्यात पोलिसांना तंबाखू आणि गुटख्याचे 180 बॉक्स आढळून आलेले आहेत. या मालाची किंमत 15 लाख रुपये इतकी आहे. पोलिसांनी चालक सीताराम मकवानी आणि बबलू मकवानी यांना अटक केलेली आहे. अन्न औषध प्रशासनाचे अधिकारी PS Patil यांनी दिलेल्या तक्रारीवरून अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.